कडेगावचे प्रतिराज सोनवणे यांची मृद व जलसंधारण अधिकारीपदी निवड. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा यांच्या हस्ते सत्कार. कडेगाव येथील प्रतिराज सोनवणे यांची महाराष्ट्र शासन मृद व जलसंधारण अधिकारी म्हणून निवड झाली. विशेष म्हणजे प्रतिराज सोनवणे यांनी कोणताही क्लास न लावता स्वतःची जिद्द, चिकाटी व कष्टाच्या जोरावरती यश संपादन केले. बसपाचे सांगली जिल्हा प्रभारी शिवलिंग सोनवणे यांचे ते चिरंजीव आहेत. प्रतिराज यांचे वडील हे व्यावसायिक व उत्तम शेतकरी, सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पाठबळामुळं व कुटुंबाच्या साथीनं जिद्दीच्या व ध्येयाच्या जोरावरती हे यश संपादन केलंय. त्यासाठी त्यांची आई, बहीण यांचं वेळोवेळी पाठबळ मिळाले. प्रतिकराजच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या यशाबद्दल भारतीय जनता पार्टी माजी अध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा यांच्या हस्ते त्यांच्या घरी सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख भाऊ, नगराध्यक्ष धनंजय देशमुख भैया, उपनगराध्यक्ष अमोल डांगे, माजी उपनगराध्यक्ष विजयसिंह गायकवाड, राकेश जरग, प्रगतशील शेतकरी दीपक शेंडगे, पत्रकार हिराजी देशमुख, बसपा प्रभारी व वडील शिवलिंग सोनवणे, प्रकाश अण्णा शिंदे, दीपक शेडगे, मारुती माळी, संजय गायकवाड, उद्योजक विजय खाडे, रवी सूर्यवंशी, विलास धमे उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.